नमस्कार. आता सुमन आणि नागराज हे रूममध्ये असतात आणि सुमनने जेवण बनवलेलं असतं आणि ती प्रतिमाला सांगायला जाते की वहिनी जेवायला चला, पण प्रतिमा काही जेवायला येत नाही. तिने रूममध्ये स्वतःला बंद करून घेतलेलं असतं. सुमन दार वाजवत असते, वहिनी वहिनी दरवाजा उघडा, जेवायला या. प्रतिमा काहीच बोलत नाही आणि प्रतिमा बाहेरसुद्धा येत नाही. नागराज म्हणतो, वहिनी असं काय करतेस, अगं ये ना जेवायला, सुमनने बघ किती छान जेवण बनवलंय, ये लवकर. सुमन पण परत बोलते. सुमन आणि नागराज तिला सारखं सारखं जेवायला बोलवत असतात, पण प्रतिमा काही जेवायला येत नाही. आता प्रतिमाला इकडे सारखं आठवत असतं की त्या दिवशी मी उपमा बनवला होता, पण त्यामधला उपमा कसा गायब झाला, मी बनवला होता त्या दिवशी मी फ्लॉवर पॉटमध्ये फुलं लावली होती, पण ती गायब कशी झाली, तिथे काड्या कशा आल्या. आणि त्या दिवशी घरात प्रिया आलीच नव्हती, तरीसुद्धा ती कशी म्हणते की ती मला येऊन भेटली, मिठी मारली, मी तिला रे शिऱ्याची रेसिपी सांगितली. जे घडलंच नाही ते प्रिया कसं म्हणते सर्व घडलं म्हणून, नक्कीच काहीतरी गडबड आहे असं प्रतिमा विचार करत असते आणि रडत असते. सुमन आणि नागराज रूमच्या बाहेरच उभे असतात, दार ठोठावत असतात, पण प्रतिमा काही दार उघडत नाही. तेव्हा तिथे रविराज येतो आणि म्हणतो, काय झालं सुमन? सुमन म्हणते, बघा ना भाऊजी, वहिनींना कधीपासून मी जेवायला बोलवते पण त्या जेवायलाच येत नाहीयेत, आतून कडी लावून घेतली आहे आणि काय बोलत सुद्धा नाहीयेत. तेव्हा रविराज पण दरवाजा ठोठावतो आणि म्हणतो, प्रतिमा प्रतिमा जेवायला चल, असं काय करतेस, अगं लवकर बाहेर ये, मला भूक लागली आहे. तरीसुद्धा प्रतिमा काहीच बोलत नाही आणि बाहेरसुद्धा येत नाही. आता रविराज म्हणतो, प्रतिमा असं काय करतेस, अगं ये लवकर. तरी प्रतिमा येत नाही. आता रविराज थांबतो, दोन मिनिट विचार करतो आणि म्हणतो, प्रतिमा तुला सायलीची शपथ आहे, तू बाहेर ये बघू. आता सायलीची शपथ घातल्यामुळे प्रतिमाला नाईलाजाने बाहेर यावं लागतं. ती दरवाजा उघडते पण ती काही रूमच्या बाहेर येत नाही. मग रविराजच आत जातो आणि म्हणतो, प्रतिमा असं का झालं होतं, तू दरवाजा का बंद करून घेतला होतास, तू जेवायला का येत नव्हतीस, चल बघू जेवायला. तेव्हा असं म्हणून तो प्रतिमाचा हात पकडतो आणि बाहेर घेऊन येणार, तेव्हा प्रतिमा त्याचा हात झिडकारून देते. आता रविराज म्हणतो, काय झालं प्रतिमा, तू अशी का वागतेस? प्रतिमा म्हणते, तुमची मुलगी तुमची मुलगी तन्वी मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, काही काय बोलतेस, असं का करेल तन्वी, आणि कशावरून तुला असं वाटतंय? त्या तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, त्या दिवशी मी उपमा बनवला होता आणि मी सगळ्यांना नाश्ता करण्यासाठी बोलवायला गेले, पण अचानक तोपर्यंत हिने तो उपमा गायब केला आणि मी उपमा केलाच नाही असं सगळ्यांना दाखवलं तिने. त्या दिवशी मी फ्लॉवर पॉटमध्ये फुलं लावली होती, पण हिने ती फुलं काढून तिथे काड्या लावल्या आणि मला म्हणते, अगं आई तू फ्लॉवर पॉटमध्ये फुलांऐवजी काड्या लावतेस, मला चांगलं आठवतंय मी उपमा बनवला होता, मी फ्लॉवर पॉटमध्ये फ्लॉवरच लावले होते. आणि कालसुद्धा ती इथे घरात येऊन गेली नाही तरीसुद्धा सगळ्या त्या सुभेदारांना सांगते की मी काल आईला भेटायला गेले होते. एवढंच काय तर मी आईकडून शिऱ्याची रेसिपीसुद्धा शिकून आले, आईला मी मिठी मारली, आम्ही खूप गप्पा मारल्या दोन तास, पण असं काहीच घडलं नव्हतं.
तन्वी मुळात इथे आलीच नव्हती, ती खोटं बोलते आणि ती मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते. आता रविराजला प्रतिमाचा राग येतो, कारण ती तन्वीबद्दल बोलत असते, माझ्या मुलीबद्दल बोलते म्हणून त्याला राग येतो. ती तो जोरात ओरडतो, प्रतिमा बास बास करा आता तुझं, अगं तुला होत असेल असा विसर विसरण्याचा तुला त्रास आहेच म्हणून ती बोलत असेल, ती अशी मुद्दाम तुला वेडं का म्हणेल, का ठरवेल ती वेडं असं तुला. तेव्हा प्रतिमाला राग येतो की रविराजचा सुद्धा माझ्यावर विश्वास नाही, म्हणून प्रतिमा रागाने रविराजवर हात उचलते आणि जोरात ओरडते, रविराज. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा तू माझ्यावर हात उचललास. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो तुम्हाला मी काही बोलते ते समजतच नाहीये, तुमचा सुद्धा तुमच्याच मुलीवर विश्वास आहे. म्हणजे खरंच तुम्हाला पण असं वाटतंय का की मला वेड लागलंय, मी जे म्हणते ते सगळं खोटं आहे? अहो मला सगळं चांगलं आठवतंय आणि ही तन्वी मला खोटं ठरवण्याचा, वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते. आता रविराजला राग येतो आणि रविराज तिथून निघून जातो आणि प्रतिमा रडतच बसते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.